हरियाणातले पहिले कल हाती आलेले आहेत आणि या पहिल्या कलांमध्ये काँग्रेसला आघाडी प्राप्त झालेली आहे. काँग्रेस सध्या 42 जागांवर आघाडीवर असल्याचं कळतंय. भाजप 16 जागेवर आघाडीवर आहे, तर काँग्रेस बहुमतापासून फक्त 4 जागा दूर असल्याचं पाहायला मिळतंय. या क्षणाची अतिशय मोठी घडामोड. हरियाणातले हे पहिले कल सध्या हाती आलेले आहेत आणि या पहिल्या कलांमध्ये काँग्रेसला आघाडी मिळाली असल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेस सध्या 42 जागांवर आघाडीवर आहे, तर भाजपची पिछेहाट झालेली आहे. भाजप सध्या 16 जागांवरच आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेस सध्या बहुमतापासून फक्त 4 जागा दूर असल्याचं या पहिल्या कलांमधून पाहायला मिळतंय. तर या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. हरियाणातले हे पहिले कल सध्या हाती आलेले आहेत. हरियाणामध्ये सध्या काँग्रेसनं आघाडी घेतली असल्याचं पाहायला मिळतंय. सकाळी 8 वाजताच मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. एकीकडे भाजपला सत्ता टिकवण्याचा विश्वास असतानाच काँग्रेसनं जोरदार मुसंडी मारलेली आहे. काँग्रेस सध्या 46 जागांवर आघाडीवर असल्याचं कळतंय आणि भाजपची पिछेहाट झालेली आहे. भाजप सध्या 18 जागांवर आघाडीवर आहे आणि काँग्रेसनं सध्या बहुमताचा आकडा गाठला असल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेसनं हरियाणामध्ये जोरदार मुसंडी मारली असल्याचं पाहायला मिळतंय. हरियाणामध्ये काँग्रेस सध्या आघाडीवर आहे आणि बहुमताचा आकडा देखील काँग्रेसनं गाठलेला आहे, तर भाजपची मात्र जोरदार पिछेहाट झालेली आहे. फक्त 18 जागांवर सध्या भाजपा आघाडीवर असल्याचं कळतंय. हळूहळू निकाल समोर येऊ लागलेले आहे. सकाळी 8 वाजल्यापासूनच मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि आता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा देखील जल्लोष काही ठिकाणी सुरू झाला असल्याचं पाहायला मिळतंय. पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात येतोय. हरियाणामधली ही काही दृश्य. तर आपण सध्या हे कल पाहूयात हरियाणातले. सध्या भाजप 22 जागांवर आघाडीवर आहे आणि काँग्रेसनं जोरदार मुसंडी मारलेली आहे. काँग्रेस 54 जागांवर आघाडीवर आहे, तर इतर किंवा आपनं सध्या 3 जागांवर आघाडी घेतलेली आहे. हरियाणातले हे आपण कल पाहतोय. जोरदार मुसंडी काँग्रेसनं घेतलेली आहे. हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सकाळी 8 वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे. एकीकडे भाजपला सत्ता टिकवण्याचा विश्वास असताना दुसरीकडे काँग्रेसनं मात्र जोरदार मुसंडी मारलेली आहे. काँग्रेस पुन्हा सत्तेत येण्याची आशा बाळगून आहे आणि बहुमताचा आकडा देखील काँग्रेसनं गाठला असल्याचं पाहायला मिळतंय. सध्या हरियाणामध्ये काँग्रेसनं बहुमताचा आकडा गाठलेला आहे आणि भाजप सध्या 18 जागांवरच आघाडीवर आहे. सध्याचे पहिले हे कल आपण पाहतोय.
आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष देखील करायला सुरुवात केलेली आहे. लाडू पेढे वाटत आनंद व्यक्त करण्यात येतोय, कारण काँग्रेसनं हरियाणामध्ये जोरदार मुसंडी मारलेली आहे. एक प्रकारे परिवर्तनाची लाट हरियाणामध्ये सध्या पाहायला मिळते. आणि आता जम्मू काश्मीरचे देखील कल आपण पाहणार आहोत. सध्या जम्मू काश्मीरमध्ये भाजप 38 जागांवर आघाडीवर आहे, तर काँग्रेसनं सध्या 5 जागा प्राप्त केलेल्या आहेत. आणि यावरच अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत अतुल लोंढे जोडले गेलेले आहेत. अतुलजी, आपलं news18 lokmat स्वागत आहे. हरियाणा आणि जम्मू काश्मीरचे कल हळूहळू हाती येत आहेत. हरियाणामध्ये काँग्रेसनं जोरदार मुसंडी मारली आहे, आपली प्रतिक्रिया?
नाही, आम्ही विनम्रपणे हे जनता जनार्दनाचं मॅन्डेट जे आहे ते स्वीकारतो आम्ही. आणि 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं शेतकरी असेल, पैलवान असेल, तिथले युवा असतील, जे बेरोजगारी सर्वात मोठी, सर्वात जास्त महागाई, शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं त्रास देण्यात आला, खिळे ठोकण्यात आले, पाणी आणि सोडण्यात आलं, त्यांच्यावर अश्रुधूर सोडण्यात आला, या सगळ्या गोष्टी करेक्ट करायला लागतील. या सगळ्या गोष्टीवर जास्त काम करावं लागतील आणि पुन्हा पूर्ववत शांती, एकोपा हे निर्माण करावं लागेल, रोजगार निर्माण करावं लागेल. आव्हान मोठं आहे, पण ते आम्ही स्वीकारतो विनम्रपणे. आणि जनतेने जो कौल दिलेला आहे, ज्या गोष्टींसाठी कौल दिलेला आहे त्या गोष्टींवर काँग्रेस काम करेल याच्यावर आम्हाला विश्वास यासाठी आहे की राहुल गांधींनी ज्या पद्धतीने भारत जोडो यात्रा केली आणि मोठ्या प्रमाणावर त्यांनी 10,000 किलोमीटरची यात्रा केली, त्याच्यावरून लोकांच्या लक्षामध्ये सत्य आलेलं आहे आणि ते जपणं, लोकांच्या भावना जपणं, लोकांच्या अपेक्षा जपणं हे काँग्रेसचं काम आहे आणि काँग्रेस ते करेल.
अतुलजी, मात्र कोणकोणते मुद्दे घेऊन तुम्ही खरं तर ही निवडणूक लढवली? कारण भाजपला सत्ता टिकवण्याचा अतिशय जास्त विश्वास असताना आता काँग्रेसनं दोन्ही राज्यांमध्ये खरं तर अशा प्रकारे जोरदार मुसंडी मारलेली आहे, आघाडीवर आहे. नेमके कोणते मुद्दे तुम्हाला फायद्याचे ठरलेत?
एकतर आम्ही सांगितलं की अग्निवीर जी आहे ती अग्निवीरच्या योजनेच्या आम्ही विरोधात आहे. दुसरं, ओल्ड पेन्शन स्कीम च्या संदर्भामध्ये आम्ही ठोसपणे राज्यांमध्ये आव्हान देतो आहे. आणि तिसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे शेतकऱ्यांना MSP ची लीगल गॅरंटी जी आहे ती लीगल गॅरंटी आम्ही देतो आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राहुल गांधींवरचा विश्वास जो आहे तो मोठ्या प्रमाणावर आता जनतेमध्ये निर्माण व्हायला लागला आहे, कारण सत्य त्यांच्या लक्षात आलेलं आहे. किती दिवस तुम्ही टीव्हीच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आणि प्रचंड पैसा जो आहे तो वापरून एका चांगल्या व्यक्तीची तुम्ही इमेज खराब करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते पण जनतेच्या लक्षात आलेलं आहे. दोन्हींचं गव्हर्नन्स जनतेच्या समोर आहे, 2004 ते 2014, 2014 ते 2024, आणि त्याचा परिणाम जो आहे तो स्पष्टपणे दिसतो आहे. ही बीजेपीची अवस्था शाहिस्ते खानासारखी झालेली आहे, जीवावरचं बोटावर निभावलेलं आहे, म्हणजे सत्तेवरचं अल्पमतातलं सरकारवर निभावलेलं आहे, ते सुद्धा करेक्ट होईल.
बरं अतुलजी, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न. राहुल गांधींची भारत जोडो यात्रा जेव्हा सुरू झाली त्यानंतर बरीच विरोधकांनी किंवा सत्ताधाऱ्यांनी टीका केली त्यांच्या यात्रेवर, मात्र या यात्रेचा हे संपूर्ण निकाल पाहता कुठेतरी फायदा होतोय असं वाटतंय?
100% लोक ज्या पद्धतीनं येऊन राहुल गांधींकडे आपल्या तक्रारी मांडायचे, ज्या पद्धतीनं महिला येऊन रडायच्या, गळ्यात पडायचा, तर तो एक विश्वास जो आहे, सहजासहजी भारतीय महिला सार्वजनिकरित्या एखाद्या परपुरुषाला हातात हात घेऊन रडणं, त्याच्या गळ्यात गळ्यात पडून त्याला आपल्या व्यथा सांगणं हे पहिल्यांदा होत होतं. म्हणजे त्यांच्यावरचा विश्वास जो आहे तो विश्वास यासाठी दृढ झाला की आमचं तेलंगणामध्ये सरकार आहे, कर्नाटका सरकार आहे, हिमाचलमध्ये सरकार आहे, या सगळ्या ठिकाणी आम्ही जे बोललेलो होतो ते करून दाखवलेलं आहे. त्यामुळे आम्ही जर काही केलं तर त्याला रेवडी म्हणायचं, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही बीजेपीचा प्रचार होता तो किती अपप्रचार आहे, कशा पद्धतीनं हिंदू मुस्लिम करून देशामध्ये विभाजनाचं वातावरण निर्माण करण्याचा जो प्रयत्न मोदीजींनी केलेला होता त्याला सपशेलरित्या जे आहे ते जनतेने नाकारलेलं आहे. आणि ते तसं नकोही, आपल्याला शांती, सौहार्द, भाईचारा हे आपल्या देशाची ओळख आहे. लहानपणापासून आपण पुस्तकांमध्ये हेच शिकतो, विविधतेत एकता, सारे भारतीय माझे बांधव आहेत. तर हे या गोष्टीला तडा कुठेतरी 10 वर्षात गेलेला होता, ते करेक्ट होणं सुरू झालेलं आहे.
बरं बरं अतुलजी, धन्यवाद न्यूज 18 लोकमतशी संवाद साधण्यासाठी. आणि आता थेट जाणार आहोत, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, हरियाणा आणि जम्मू काश्मीरचे हे कल हळूहळू हाती येऊ लागलेले आहेत. काँग्रेसनं जोरदार मुसंडी मारलेली पाहायला मिळते. एक प्रकारे परिवर्तनाची लाट दोन्ही राज्यांमध्ये. प्रशांत, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
जर आपण बघितलं जे कल आपल्याकडे येत आहे, आपल्याला पाहायला मिळत आहे, साधारणतः ज्या पद्धतीचे कल आहे त्यामध्ये एकतर अतिशय स्पष्ट बहुमताच्या दिशेने हरियाणामध्ये काँग्रेस आगेकूच करताना आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीनं 60च्या जवळपास 60 प्लस साधारणच्या जवळपास साधारणतः चिन्ह आपल्याला पाहायला मिळत आहे, त्या दिशेने जाताना मिळत आहे. जजपा जे आहे ते एक जागेवर साधारणतः त्यांना यश मिळेल अशा प्रकारची शक्यता व्यक्त केली जात आहे. अन्य जागांवरती 7 जागांवरती साधारणतः इतर आहेत, तर भारतीय जनता पक्ष 20. तर तेच पद्धतीने जम्मू काश्मीर जर बघितलं, ज्या पद्धतीनं सकाळी 9 वाजेपर्यंत स्थिती आहे, जी स्थिती जर बघितली तर PDP जो पक्ष आहे याला 5 जागांवरती यश त्यांना मिळत आहे. 29 जागांवरती भारतीय जनता पक्षासमोर असताना खास करून ह्या सगळ्या सगळ्या जागा ज्या जम्मू भागातल्या आहेत आणि 43 जागेवरती काँग्रेस आगेकूच असताना आपल्याला पाहायला मिळते. आणि 12 जर जागा बघितल्या आपण तर साधारणतः या जागा ज्या आहेत या समोर अशा प्रकारचं चिन्ह आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीनं काँग्रेसनी तयारी केली होती त्या तयारीमध्ये जर बघितलं आपण तर काँग्रेसनी साधारणतः राहुल गांधी यांच्या नेतृत्वामध्ये 15 ते 16 सभा या दोन्ही राज्यांमध्ये घेतल्या होत्या. 15 ते 16 सभा, विविध कार्यक्रम त्या साधारणतः हरियाणामध्ये साधारणतः या सभा होत्या. त्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि या
बरं.